नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे लवकरच सुधारणा. बाजार समिती राजुरा आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे ऐंशी, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल. भद्रावती आवक दहा क्विंटल, कमीत कमी तीन हजार रुपये क्विंटल. काटोल आवक तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चौतीसशे, सरसंद्राई चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. पुलगाव आवक दोनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे पंचवीस, सरसंद्राई चार हजार पासष्ट, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी आवक दोनशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चौतीसशे पन्नास, सरसंद्राई तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक नऊशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे पन्नास, सरसंद्राई चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आल्यासात Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.